चला, नमस्कार मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलो. आज आपल्या कृष्णा आहे आमचा, फार जवळचा मित्र आहे माझा. बाहेर गावून इथं शिक्षणासाठी आलेला आहे, तरी पण इथं येऊन हा जॉब करतो, परत स्वतःचं शिक्षण पण करतोय. आणखी अशा फायनान्शियल प्रॉब्लेम प्रत्येकाच्या असतातच. मला अशा मित्रांचा खरंच गर्व आहे की जे माझे मित्र आहेत. चला, अशा मित्रांशी आज 2 मिनिटं आपण संवाद साधू. बरी आहे. मित्रांनो, हा माझा मित्र आहे कृष्णा. हा हा प्रॉपर राहणार सिल्लोड साईडचा आहे. आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हा जॉब करतो, परत शिक्षण पण करतो. कंडिशन नसल्यामुळं हा बाहेर जॉब करतो, परत घरी प्रत्येक महिन्याला पैसे पण पाठवतो. तर याचा विषय असा आहे की हा मागील 3-4 वर्षापासून जिथं जॉब करतोय तिथं खूप प्रामाणिकपणाने आणि खूप चिकाटीने काम करत होता. तर मला वाईट या गोष्टीचं वाटतंय की ज्यांच्यापाशी चांगले काम करणारे काही लोक आहेत की त्या लोकांना मालक लोक साथ देत नाहीत वेळेवरती म्हणा किंवा कुठली गोष्ट समजून घेत नाहीत. पण खरंच असे पण काही असतात की इमानदारीने काम करतात. त्याच्यामुळं आपण जितके पण जे काही व्यावसायिक लोक आहेत, तर आपल्यापाशी जे काही वर्कर आहेत तर त्यांना आपल्या घरच्यासारखं, आपल्या भावासारखं त्यांना जपा, त्यांना जीव लावा. अशी कुणाची कंडिशन नाही व्हायला पाहिजे, असे कुणाचे हाल नाही व्हायला पाहिजे. आज त्याला खूप वाईट वाटतंय. मित्रांनो, आज ऐकू त्याच्या मिनिट, त्याच्याकडून दोन शब्द आपण ऐकून घेऊया.
काय नाही सर, इथं आल्यानंतर मी
थोडं जवळ, थोडं जवळ बोल.
कॅफेला इथं खूप म्हणजे काम पण केलं मी खूप मेहनतीने आणि खूप जिद्द आणि खूप चिकाटीने काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. माझ्या कामामध्ये मी कधी खोटेपणा समोरच्याला मी दाखवला नाही. आणि तरी पण त्या पिरियडमध्ये असं मला झालं माझी, कारण की जॉबची मला थोडीशी कंडिशनमुळे मला कसं आहे, माझी घरचे कंडिशन होती, तर पण लोक एक असं असतं, आपण ज्या ठिकाणी आपण काम करतो, लोक काही लोक म्हणजे असं मी, कारण की व्यावसायिक जेवढे पण लोक आहेत मी त्यांना नाव नाही ठेवणार, कारण की काही लोक त्यांच्यामधले असे असतात का ते लोक आपल्याला म्हणजे आपले काहीतरी कमजोरी पकडून, आपले एक नस पकडून आपल्याला ते लोक मुठीमध्ये करण्याचा प्रयत्न करतात. तर अशा कारणामुळे आपण त्या ठिकाणी जॉब करणं शक्यतो केला नाही पाहिजे, टाळलं पाहिजे.
टाळावं पाहिजे, टाळावं पाहिजे. म्हणजे तुला बोलायचं असं आहे की आपण ज्याच्यापाशी काम करतो तो आपल्यासोबत खूप प्रामाणिक पाहिजे आणि आपण जिथं काम करतो आपण तिथं प्रामाणिकच असलं पाहिजे. पण आपण ज्याच्यासाठी काम करतो तो पण आपल्यासाठी प्रामाणिक पाहिजे. त्याच्यामुळं मित्रांनो, एक विचार करून तुम्ही पण कुठलाही जॉब करा, पण असा जॉब करा की जेणेकरून भविष्यात तो आपल्या दुःखासुखाला आपल्या सोबत पाहिजे.